सांग का रे झोपत नाही, काम माझे पडले आहे रे बाळा, झोपत का नाही? काम माझे पडले आहे रे बाळा, झोपत का नाही? हा, कीर्ती रूप घडशील तू असा गुणवाना, अजरामर नाव होईल असा विद्वाना. तू माझा मान, तू स्वाभिमान, जपशील का रे सांग काही, काम माझे पडले आहे रे बाळा, झोपत का नाही? काम माझे पडले आहे रे बाळा, झोपत का नाही? हा, जपविले जपविले तुला 9 महिने 9 दिना, याच्या सारखे जगविले तुला मी जीना. दुःख आईचे तुझ्या माईचे, समजना हो माझे मला काही, काम माझे पडले आहे रे बाळा, झोपत का नाही? काम माझे पडले आहे रे बाळा, झोपत का नाही? बाळ झुमना हलविते पाळणा, सांग का झोपत नाही? काम माझे पडले आहे रे बाळा, झोपत का नाही? काम माझे पडले आहे रे बाळा, झोपत का नाही?
पुन्हा एखादं म्हण. एखादं मस्त म्हणजे असं गोंडी गाणं एखादं म्हण. मित्रांनो, ह्या आहेत सखुबाई मेश्राम. यांचं गाव आहे वेगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. तरी ह्या आपणास एखादं गोंडी गाणं म्हणून दाखवतील अशी मी त्यांना विनंती करीत आहे. तरी सखुताई मेश्राम, आपण एखादं गोंडी गाणं व्यवस्थितरित्या आणि सुंदर असं गोंडी गीत म्हणून दाखवावं ही आपणास विनंती. म्हण. मोठ्यानं.
हा.
बहान कीती निमे का चमत्कार नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे। बहान कीती निमे का चमत्कार नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे। हा, मेटांगे मेटांगे निमे जंगल तिरियाना, सवा खंडिताने भोजने तिंदाना। टाका मेंढे यार उंजी पार नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे। बहान कीती का निमे चमत्कार नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे। हा, सती पत किया निमे गर्भ नष्ट कियाना, धर्मत साटी निमे मुने लाड़े मायाना, संकटुन आकिन तयार नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे। बहान कीती निमे का चमत्कार नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे। हा, कोया धर्मातोर देवतल मंदाना, रोहिदास घोड़ा मुने शक्तिमान सियाना। हिदे कोया धर्मना आधार नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे। बहान कीती का निमे चमत्कार नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे, नावोर भीमा रे, नीवा बिगर सिले माक आधारे।
मित्रांनो, या सखुताई मेश्राम आहेत, तरी या थोटी समाजाच्या असून थोटी व्यवसाय करतात. म्हणजे जे आदिवासी समाजामधील जे गोंड समाज आहे, त्यांच्यामध्ये एखादा व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या समाजामध्ये तेरवी, तेरवी नाही, कारणाचा जो कार्यक्रम केला जातात, तो कार्यक्रम केला जातो. समजा जर एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर, तर त्या कार्यक्रमामध्ये थोटी व्यवसाय म्हणून ते थोटी असतात ते, कारण समजा कारणाचा जो व्यवसाय आहे तो, कारणाचा जो कार्यक्रम आहे तो कारणाचा कार्यक्रम त्या पूर्ण करतात. तरी सखुबाई मेश्राम, आपण सुंदर असं गोंडी गीत म्हटलं तरी धन्यवाद. तरी एखादं पुन्हा गाणं म्हणावं अशी आपणा सर्वांची इच्छा आहे. तरी एक फक्त, एक, सखुबाई, फक्त एक गाणं म्हणावं आणि मी त्याच्यानंतर माझ्या सलूनमध्ये जाईल.
नाही, नाही,
एक गाणं फक्त, एक म्हण, एक म्हण सखुबाई, एक म्हण फक्त गाणं.
तू गावोगावी पाठवत?
नाही पाठवत, नाही पाठवत. नाही पाठवत. एक गाणं फक्त, एक गाणं.
कोणतं म्हणू? हा. सोडून गेले सोडून गेले संगत सगळे, वाट कुणाची पाहे हो, वाट कुणाची पाहे पाखरा, वाट कुणाची पाहे पाखरा, वाट कुणाची पाहे पाखरा, वाट कुणाची पाहे. हृदयी बसले चिंतनी हसले, हृदयी बसले चिंतनी हसले, अश्रू डोळ्यातून वाहे हो, अश्रू डोळ्यातून वाहे पाखरा, वाट कुणाची पाहे पाखरा, वाट कुणाची पाहे. हा. का? हा, बसू नको तू आस धरोनी, बसू नको तू आस धरोनी, आस कुणाची नाही हो, आस कुणाची नाही पाखरा, वाट कुणाची पाहे पाखरा, वाट कुणाची पाहे. हा, हृदयी बसले चिंतनी हसले, अश्रू डोळ्यातून वाहे पाखरा, वाट कुणाची पाहे पाखरा, वाट कुणाची पाहे. हा, तुकड्या म्हणे रे संसारी गुंतला, संसारी गुंतला का रे पाखरा, वाट कुणाची पाहे पाखरा, वाट कुणाची पाहे पाखरा, वाट कुणाची पाहे.
सुंदर असा सखुबाई मेश्राम यांचा आवाज आहे. तरी मित्रांनो, छान असं गाणं म्हटलं. तरी आपणास व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला याच्याबद्दल कमेंट करा, लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तरी आपण या व्हिडिओ ज्यावेळेस लाईव्ह चालू होता त्यावेळेस आपण माझा व्हिडिओ पाहण्यासाठी आले, त्याबद्दल आपणा सर्वांचे मी आभारी आहोत. तरी व्हिडिओची इथेच मी सांगता करतो. तरी धन्यवाद.